Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज महाशिवरात्री दोन हजार चोवीसचा आणि त्याचबरोबर आठ मार्च एकोणीसशे दहा साली महिला दिनाची स्थापना झाली आणि तो आज दुहेरी संगम आहे. त्या अनुषंगाने आपण पिंपळेश्वर महादेव इथले आपण हे दृश्य बघतोय. आज महाशिवरात्रीची धूम आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्या खोपकर ताई आलेले आहेत. खरंच जाणून घेऊया ताईच्या मनातल्या भावना. ताई, काय वाटतंय, एकीकडे समाजातल्या विविध घटकांशी तुझं पूर्ण प्रेम आहे आणि आज महाशिवरात्री आहे आणि त्याचबरोबर महिलांच्या सकारात्मक कलागुणांना वाव देण्यासाठी आज आठ मार्च आहे, महिला दिवस आहे, काय वाटतंय?
आज विशेष म्हणजे आठ मार्च महिला दिन आणि महिला दिनापेक्षा महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा आपल्या हिंदूंच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा दिवस. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंभो म्हणजे काय, तर जितके शांत तितकेच जर रागवले तर प्रलयंकारी. आणि मला वाटतं हा प्रलय होण्याचा वेळ आलेला आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने एक सांगेन की देवा एकच कर की सगळ्यांना सद्बुद्धी दे. या ठिकाणी आमचं हे पिंपळेश्वर महादेवाचं मंदिर, या मंदिरामुळे आमच्या या एरियातलं वातावरण एवढं सुंदर झालेलं आहे ना की संतोष तिवारी आणि त्यांच्या बरोबर असणारे हे सर्व या मंदिराचे व्यवस्थापक, सगळ्यांचं खरोखर मी कौतुक करेन की पूर्वी म्हणजे ज्यावेळी मी आज आता जवळजवळ अठ्ठ्याहत्तर पासून या, या एरियामध्ये आहे, पण हा जो बकालपणा या एरियाला होता, कुठेतरी या मुलांनी स्वतः मेहनत करून या ठिकाणी पिंडीची स्थापना केली, नंतर देऊळ बांधलं आणि नंतर त्या देवळाची एवढी व्यवस्था ठेवली त्यांनी की आज हे देऊळ नावारूपाला आलं. पिंपळेश्वर महादेव मंदिर म्हटलं म्हणजे लोक अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी येतात आणि प्रत्येक कार्यक्रम, श्रावणी सोमवार असो किंवा महाशिवरात्र असो किंवा इतर सगळे कार्यक्रम एवढे भक्तिभावाने या ठिकाणी आयोजले जातात आणि येणाऱ्या प्रत्येक भक्ताला या ठिकाणी देवाचं दर्शन घेण्यासाठी व्यवस्थित जागा करून दिली जाते. कुठेही घाई गडबड नाही, गोंधळ नाही, अशा पद्धतीने या ठिकाणचं वातावरण आहे. याबद्दल मी खरोखर आमच्या संतोषचं मी कौतुक करेन, त्यांच्या टीमचं कौतुक करेन.
पिंपळेश्वर मंदिराची देखभाल करणारे संतोष तिवारी असतील, त्याचबरोबर अन्य सहकारी मित्र असतील, खरं आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत, कारण महाशिवरात्री दोन हजार चोवीसमधले आपण दृश्य बघतोय. संतोष भाऊ मायाडी जोडले. संतोष भाऊ, महाशिवरात्रीचं जे औषध आहे संपूर्ण महाराष्ट्रातून साजरा होत असताना आज आपण हजारोंची जनसंख्या या ठिकाणी बघतोय, काय आनंद होतोय?
सर्वप्रथम पिंपलेश्वर महादेव मंदिर की तरफ से पूरे महाराष्ट्र को और पूरे देशवासियों को महाशिवरात्रि की हार्दिक शुभेच्छा, महिला दिवस की हार्दिक शुभेच्छा और Nav Kesari news के लिए भी हार्दिक शुभेच्छा। और हमारा ये कार्यक्रम, ये हमारा सुबह पाँच बजे से ही हमारा ये अभिषेक का कार्यक्रम सुबह चालू है और हज़ारों लाखों भक्तों ने यहाँ आके दर्शन लिया है। और सबकी सब भक्तों का ऐसा मानना है कि यहाँ सबकी मनोकामना पूरी होती है। और ये पीपल का जो पेड़ है, ये पीपल का पेड़, ये एक सौ बीस साल पुराना पेड़ है। ये ये पेड़ में साक्षात नागराज का वास है और नागराज इसमें बैठते हैं। सब बोलते हैं कि उसमें सबकी मनोकामना पूरी करते हैं। जितना भी अभिषेक का जो दूध चढ़ता है वो पूरा वो कहाँ जाता है, ज़मीन में से नागराज पूरा वो ग्रहण करते हैं। और हमारा ये एक महीने का हमारी जो टीम वर्क है, हमारे जो प्रवेश जाधव, हमारे रमाशंकर भैया, हमारे जो अमर सिंह, गुड्डू सिंह भैया, पुरुषोत्तम भैया हमारे, ये इनकी मेहनत के वजह से ये इतना बड़ा कार्यक्रम हम लोग का कर पाते हैं। सबकी मेहनत रहती है।
पिंपळेश्वर महामंदिराची देखभाल करणारे अमरसिंह गुड्डू माझ्याशी जोडलेत. खरं गुड्डूभाई म्हणून त्यांना ओळखलं. गुड्डूभाई, आज किती लोकांनी आज ह्या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे?
मला असं वाटत नाही, मी मोजू शकत नाही किती लोक आले, किती गेले. भरपूर लोक आले, त्यांची श्रद्धा होती. आज पण आहे लोक येणार, संध्याकाळी पण येणार. सकाळपासून चालू. आम्ही रात्री काल रात्री दहा वाजता म्हणजे रात्री बारा एक वाजेपर्यंत होतो. परत आम्ही सकाळी आलो, परत सकाळपासून चालू, अजून घरी गेलो नाही. तरी पण लोकांची भावना अजून आहे, चाललेलं आहे, दर्शन चालू आहे आणि कंटिन्यू राहील. मला वाटतं बारा एक वाजतील दर्शनला. आणि असं हे देवस्थान आहे, लोकांची इतकी म्हणजे मनात हे आहे की हे देवस्थान आम्हाला भरपूर देतो आहे, देव आम्हाला जसं मागतो तसं आम्हाला भेटतो आहे, असं लोकांची भावना आहे. आणि हे भावना लोकांपर्यंत पोचलेलं आहे आणि लोक या पद्धतीनं येत असतात आणि जसं त्यांना वाटतं त्या हिशोबाने देवपूजा करतात. आमच्या इथे काय भेदभाव नाही, कोण मोठा नाही, कोण छोटा नाही. आम्ही सर्वांना एक एक मान देतो, छोटा मोठा कोणी आमच्याकडे नाही. देवस्थान असं आहे आणि लोकांनी हे देवाने आशीर्वाद पण दिला लोकांना. असंच हे देव आम्हाला असा आशीर्वाद दे, हे आमच्या चरणी त्यांचा.
हीच पिंपळेश्वर महादेव मंदिराची ही खरी इथली ओळख आहे. जाधव मी माझ्याशी जोडलाय. हे पिंपळेश्वर महादेव मंदिरात अनेक सहकारी मित्र इकडे काम करतात. इथे कोणी अध्यक्ष नाही किंवा कोणी काय नाही, पण मात्र इथं आपण समाजाच्या देण्या भावनेतनं काम होतंय. जाधव साहेब, काय समाधान वाटतं?
आदी तू अनादि अन अनंत तू, सर्व त्याचंच आहे, त्यानेच निर्माण केले, त्याच्यातच विलय होतो. ह्या मंदिराचा अनेक उत्सव होतात, पण महाशिवरात्रीच्या उत्सवाला जे असंख्य हजारो लोकं येतात, कुठून येतात आणि हे कार्य कसं पार पडतं हे आम्हालाही कळत नाही. पण तो असलेला उत्साह इतका प्रचंड असतो की आम्हालासुद्धा ती ताकद कुठून येते आणि हे सगळं कसं पूर्ण होतं हे सर्व त्यालाच माहिती. त्यात आज एक असा विलक्षण योगायोग आहे की शिव आणि शक्ती, शक्तीशिवाय शिव अधुरा आहे आणि शिवाशिवाय शक्ती अधुरी आहे. आज शिवाची महाशिवरात्र तर शक्तीचा महिला जागतिक दिवस आहे.
या दोन्हीचा योग आज महाशिवरात्रीच्या दिवशी चालून आलेला आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या शुभेच्छा या पिंपळेश्वर महादेव मंदिराच्या न्यासाच्या माध्यमातूनच देईन देईनच देईन, परंतु महिला दिनाच्या शुभेच्छा सुद्धा शुभेच्छा आज ह्या पिंपळेश्वर महादेव मंदिराच्या व्यासपीठावरनं मी सगळ्यांना देऊ इच्छितो आणि महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनं उज्जैनं महाकालं ओंकारं अमरेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्कराशेतवन्दे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घुस्मेशं च शिवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यते। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतच्छमस्व। जय जय करुणावधे श्री महादेव शंभो नमः पार्वतीपतये।
हर हर महादेव.
बोलिए पिंपलेश्वर महादेव।